बघा, गुरुनाथने बारा हजार रुपये भांडवल गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. चार महिन्यानंतर दीनानाथने काही रक्कम गुंतवून व्यवसायात भागीदारी स्वीकारली. वर्षाअखेर त्या धंद्यात झालेल्या दोन हजार दोनशे रुपये नफ्यापैकी दीनानाथला एक हजार रुपये मिळाले, तर दीनानाथने धंद्यात किती रक्कम गुंतवली होती असा भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? वर्षाअखेर झालेल्या वर्षाअखेर धंद्यात झालेल्या दोन हजार दोनशे रुपये नफ्यापैकी दीनानाथला मिळालेला नफा एक हजार रुपये. हे जे वाक्य आहे आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. लेकरांनो, इथं वर्षाअखेर झालेला नफा आहे दोन हजार दोनशे रुपये, हा एकूण नफा. आता या नफ्याचा वाटप असा की या नफ्यापैकी दीनानाथला गणित म्हणते एक हजार रुपये मिळाले. आता या व्यवसायातील दुसरा भागीदार, त्याचं नाव आहे गुरुनाथ. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, जर का या बावीसशे रुपयापैकी एक हजार रुपये जर दीनानाथला मिळतात तर अर्थातच गुरुनाथला किती मिळाले हो? त्याचं उत्तर बाराशे रुपये सर. म्हणजे हा नफ्याचा वर्षाअखेर झालेल्या नफ्याचा वाटप आम्ही करायला लागलो. मग इथं हा जो वाटप झाला, या झालेल्या नफ्याच्या वाटपावरून आम्ही त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर याचा शोध घेऊ शकतो. कसा सर? इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा लेकरांनो. मग आता बे पंच दहा बे सख बारा म्हणजे पाचास सहा हे आम्हाला नफ्याचं गुणोत्तर प्राप्त होते. त्यांच्या नफ्याचं हे गुणोत्तर आम्हाला प्राप्त होते. कोणतं हो? इथं दीनानाथ, इथं दीनानाथ परत मांडा सर, इथं गुरुनाथ परत मांडा.
आणि हे काटाकाटी करून आम्ही जे संक्षिप्त रूप दिलं लेकरांनो, हे पाचास सहा त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर आहे. पैकी या गुरुनाथचं भांडवल आहे बारा हजार रुपये. गुरुनाथच्या या नफ्याच्या गुणोत्तराखाली ते मांडा, दाखवा आणि प्रश्न करा की दीनानाथचं भांडवल काय. त्रिराशिक पद्धतीनं गणिताची सोडवण करत असताना बारा हजाराचा गुणाकार पाच सोबत छेदस्थानी सहा हा प्रश्न समोर मांडला तरी चालतो. लेकरांनो, साहीन दोन्ही बारा होतात, या तीन शून्याला इथं मांडा. आता दोन हजार गुणिला पाच म्हणजे काय, हा गुणाकार पाच दोन्ही दहा, त्यावर तीन शून्य, दहा हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात दीनानाथने धंद्यात किती रक्कम गुंतवली होती त्याचं उत्तर दहा हजार रुपये. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.